कोकण उत्कर्ष प्रतिष्ठान कोकण महोत्सव आणि आपल्याला भेटले गौरी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मंडळी, आज आमंत्रण आहे कल्याणमध्ये कल्याण कोकण महोत्सवला. कोकण उत्कर्ष प्रतिष्ठान आपले संजय मोरे साहेब आणि RD Dhanawade यांनी आमंत्रण दिलेलं आहे. गेले 3 वर्ष सातत्यपूर्ण तिथे आमंत्रण देतात आणि खूप घरच्यासारखे झालेत. गेल्या वर्षीच गेलेलो, त्यावेळेस म्हणाले की पुढच्या वर्षी आम्ही न सांगता तुमच्याकडे यायचं आहे, पण त्यांनी ह्या वर्षीसुद्धा कॉल करून आमंत्रण दिलं. खूप भारी वाटतं की आपली माणसं आमंत्रण देतात आणि दरवर्षी तिथे वेगवेगळ्या प्रकारचे कोकणातल्या लोककलेची कार्यक्रमसुद्धा असतात आणि डिशेस वगैरे सगळ्या गोष्टी असतात. तर आता सगळं जाणार आहे आणि आता इथून निघतोय. कल्याणला जायला 1-1.5 तास लागेल. सो तिथे जाऊन तिकडची मजा आणि ह्या वर्षीचा पुन्हा एकदा माहोल बघायला भेटणार आहे. दरवर्षी वेगवेगळा माहोल बघायला भेटतो. सो ह्या वर्षी काय आहे, काय कार्यक्रम आहेत, ह्या सगळं बघायला भेटणार आहे. सो चला कल्याण कोकण महोत्सवला. कल्याण ईस्ट कोलशेवाडीला आलोय आणि इकडे आपला RD फोटोग्राफीचा शॉप आहे. मागे उद्घाटनला पण आलेलो शॉप ओपनिंगला 2 वर्षापूर्वी आणि आता पुन्हा एकदा. काय भावा,
भाऊ नमस्कार, या कल्याणमध्ये सहर्ष तुमचं स्वागत आहे.
कसा आहेस?
एकदम व्यवस्थित. दरवर्षी आता तुमचं तिसरं वर्ष असेल नाही का चौथं आहे?
हो, तिसरं आहे.
तिसरं वर्ष आहे. असंच येत राहा, कल्याणमध्ये खूप चांगलं वाटतंय. आणि आपले दादा आहेत तर ते यांना तर सगळं अख्खा महाराष्ट्र ओळखत असेल.
अच्छा, कबड्डी किंग, कबड्डी पट्टू.
श्रीकांत दादा जाधव.
काय म्हणता दादा, कशा?
दादा निखिल आपला मित्र आहे, बघितलंच काय?
हाय.
काय?
अरे तू हे दाखवायचं ना, याचे व्हिडिओ वगैरे दाखवायचं, ते नाटक वगैरे करतं हेच ना.
हा हा हा, येस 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 येस, हो हो हो, निखिल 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 सकपाळ.
अच्छा. खरंच निखिल, खरंच भारी वाटलं तुला भेटून.
Thank you thank you
खरंच तुला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
thank you thank you.
आणि निखिल, खरंच तुझी कॉमेडी आणि हे बघून आता एक असं वाटलं कधी शो तुझा पण बघायला भेटतो आम्हाला.
नक्की नक्की, आता प्रयोग लागला तर नक्की बोलवेन.
हा.
आता दादा कुठल्या टीममधून होता कार्यक्रम?
दादा जयपूर पिंक पॅन्थर मधून होता.
जयपूर टीममधून.
हा दादा गेले 10 वर्ष, दादा 10 वर्ष ना,
तर या
11 11.
11 वर्ष तो कबड्डीमध्ये धुमाकूळ घालतोय. दादाचा विषय खोल आहे.
हो आहे. बाकी आता या भाऊचं शॉप बघू शकता आणि त्यांनीच काढलेले हे सगळे फोटो आहेत. कल्याणला कोलशेवाडी नाही, कोळशेवाडीला असाल तर नक्कीच या शॉपला व्हिजिट करा.
कोलशेवाडी, कोलशेवाडी, कल्याण कोलशेवाडी.
आणि लाईटवर आमचे सर असणार आहेत. आरडीच्या घरी आलोय.
खूप फॅन्स आहेत निखिलचे, बघू शकता. माझे बाबा पण स्वतः व्हिडिओ बघतात, मी तर नेहमी बघतो. पिक्चर नाही आवडत मला, पण निखिलचे ब्लॉग आवडतात, खूप आवडतात. आणि म्हणजे असं व्हिडिओ पुरतं नाही बोलत आहे, हे निखिलला पण माहिती आहे आणि बाबांना पण माहिती आहे.
कोकण उत्कर्ष प्रतिष्ठान कोकण महोत्सव. आणि आपल्याला भेटले गौरी. खतरनाक रे, आई शपथ. सार्थक भेटलेला आहे आपला मित्र. मी बसलेलो गेल्या वर्षी. ए अहंकार कसा आहेस?
ते दोघं येणार ना, बोललो बघला होता तुम्ही.
हा, माझी मुलगी त्यासाठी धावलेली हिला मला भेटायसाठी आमच्या बोलवतो तिला.
नाही भाऊ.
महोत्सवामध्ये साहेब आहेत, कोकण खजिनदार संतोष परब आहेत, आमचे एक सल्लागार ज्ञानेंद्र कानेकर असतील, त्याचप्रमाणे आमचे उपाध्यक्ष उत्तमजी पवार सर आहेत, सदानंदजी शिंदे आहेत, विजय सावंत आहेत, दिनेश जगताप आहेत, सगळे.
तेव्हा आपल्याला
हो बाबा,
तर जर आपल्याला या कोकण महोत्सवाचं सभासदत्व स्वीकारायचं असेल, आपल्याला सभासद व्हायचं असेल तर आपण आवर्जून आपल्या सर्वांना विनंती आहे की आमचे सगळे त्या ठिकाणी कार्यकारी सदस्य आहेत, आमचे संदीप गुळेकर पण आहेत, सुहासदादा लाड आहेत.
माझी पण ओळख करून द्या ना, माझी पण ओळख करून द्या ना. कशी आहे ताई, बरेच ना?
मी विनंती करतो Gauri pawar आपण स्टेजवरती यायचे. सन्माननीय संदीप मोरे साहेबांचे बंधू संतोष दादा मोरे, Kokani Nikhil, Nikhil सकपाळ स्टेजवरती यायचे. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. Pro kabaddi fitness trainer Anand Zagade आपण स्टेजवरती यायचे. असे सगळे सेलिब्रिटी या ठिकाणी आलेले आहेत, या सर्वांचा मान सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि त्यासाठी आमच्या कोकण उत्कर्ष प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आवर्जून जातीने उपस्थित आहेत. मस्के साहेब, परब साहेब, आता हा दोघं म्हणजे निखिल आणि गौरी या दोघांना आपण आए हैं तो कुछ तो लेके जाएंगे, तसं आप आए हो तो हम आपसे कुछ तो मांगेंगे असं आपण करूया. Gauri pawar Bindhast mulgi, बिनधास्त सगळ्यांच्यामुळे बिनधास्त टाळ्या गौरी आणि निखिल यांच्यासाठी होऊन जाऊ द्या. ही कोकणची कन्या आणि हा कोकणचा सुपुत्र. चला माईक.
ॲक्ट असं काही नाही आहे, पण इथे बरेचशी लोक आहेत जी आमच्या गावातली आहेत आणि जी आमच्यासाठी आलेली आहेत, त्यांना थोडंसं आपुलकी वाटली पाहिजे म्हणून आम्ही आमच्या लँग्वेज भाषेत बोलणार आहोत.
भाषा
तर
ऍक्ट साहेब, ऍक्ट बोलल्यावर आमचं पाय कापायला लागलं आता.
मेली उजळ, ही आपलीच माणसं आहेत ना, मग तुला आपल्याच माणसांसमोर कसली आली आहे तुला लाज?
आपलीच आहेत. नाही, पण जो आता 3 वर्ष मी इकडे येत आहे आणि 3 वर्षात हा असा नवीन नवीन संकल्पना संजयजी मोरे साहेब यांच्या ह्या संकल्पनेतून कोकण उत्कर्ष प्रतिष्ठान आणि इथं जो माणसं आलेत ना, मी लाईव्ह बघत होतो, बोललो आई शपथ एवढी माणसं आलेत, माझे जो डोलं दिपावलं,
एकदम आळस.
एवढी माणसं माझ्या गावाला शिमग्याला अशी मी जत्राच बघत नाही. आणि आज तीच कोकण जत्रा इकडे भरलेली आहे. आणि हा कोकणातला सन्मान म्हणजे काय असतं माहितीये, कोकणची माणसं साधी बोली आहेत. आणि शहाळी काळजात त्यांच्या भरली शहाळी आणि तो शाळ देऊन श्रीफळ देऊन त्यांनी सन्मान केलं नाहीत ना, एक मन असा हृदयातला शाला झालाय, शाला.
अरे मेल्या, कोकणातला फणस विसरलास तो.
हा, फणस पण असं तुझ्या
बाहेरून काटेरी दिसतात पण भुतूरसून लय गोड आहे.
हा. तुझ्या का
इश्श.
मला काही जमत नाही, कारण मीही मालवणच्या मुळात. मात्र तुमच्या दोघांचा खरंच आम्हाला अभिमान आहे. आणि कोकणवासी असाल, कोकणवासी असल्याचा अभिमान असेल तर गौरासाठी, बिंदास मुलगीसाठी आणि आमच्या लाडक्या निखिलसाठी जोरदार जोरदार टाळ्या. खूप खूप आभार तुमचे. असंच कोकण महोत्सवावरती तुमचं प्रेम असू द्या.
प्रचंड हिचे व्हिडिओ तर म्हणजे आजी सोबतचे खूप म्हणजे खूप व्हायरल होतात प्रचंड. आणि ती आवर्जून येते हा का दरवर्षी, दरवर्षी आवर्जून. आता तिने एक ऍक्ट पण केला, तुम्ही जेवायला आलेले म्हणून, मस्त झाला एकदम इन्स्टंट. कसं काय सुचतं बेस्ट आहे, बेस्ट. हा, धमाल. ते रेडीच असतात, फक्त त्यांना नाचवणारा माणूस पाहिजे बस. नाही नाही, बेस्ट आहे, बेस्ट आहे. आता मस्तपैकी जेवायचा, त्याशिवाय जायचं नाही.
तर मंडळी, कल्याण कोकण महोत्सवला जाऊन आलो. तिथे आपली बरीच अशी माणसं भेटली कोकणातली, तर खूप माणसं तिथं राहतात आणि स्टॉल होते बरेच असे, खाल्लंसुद्धा. आणि व्लॉग तर माझ्या शूटिंग तर माझ्या हातात नव्हतं, मी दिलेलं दुसऱ्याकडं. सो जेवढे फुटेज आले तेवढे तुमच्यापर्यंत दाखवले. कोकण उत्कर्ष प्रतिष्ठान आणि संजय मोरे साहेब ह्यांनी सगळी मॅनेजमेंट, त्यांची सगळी टीम दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा खूप सुंदर असा देखावा केलेला. आणि इव्हेंट 10-12 दिवस करणं म्हणजे खायची कामं नसतात. सो खूप सुंदर दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम असतात आणि ते बघण्यासाठी मलासुद्धा खूप भारी वाटतं. आणि मेळाव्यात जे सर्कस असतात ना, ते सुद्धा खूप मोठे मोठे असतात आणि ते आवडीने लोक येतात सुद्धा बघायला. सो खूप छान वाटलं. ही व्हिडिओ इथंच थांबवतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.